आता एक ब्रेकिंग बातमी समोर येते, सविस्तर पाहूयात. कोल्हापुरात कर्नाटकच्या आमदारांना अडवण्यात आलेलं आहे. भाजपच्या विद्यमान आमदारांना शिवसैनिकांनी अडवलेलं आहे. अंबाबाईच्या दर्शनासाठी जाण्यास आता शिवसैनिकांकडून मनाई करण्यात येते. शिवसैनिकांनी आक्रमक होत महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर त्यांना अडवलेलं आहे. विशाल पुजारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. विशाल,
नक्कीच ऋतुजा, कोल्हापुरातील शिवसैनिकांनी 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर जो मराठी भाषिकांच्या मेळाव्यासाठी वाद झालेला होता, त्याच मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात काही कर्नाटकचे भाजपचे विद्यमान आमदार आलेले होते. अंबाबाईच्या दर्शनासाठी हे सर्व आमदार आलेले होते आणि याच दरम्यान शिवसैनिकांनी त्यांना अडवलं. यावेळी आम्हाला कर्नाटकात सोडण्यास तुम्ही मनाई घातली, आम्ही सुद्धा तुम्हाला कोल्हापुरात बंदी घालतो, अशा प्रकारचा जो थोडासा तणावाचं वातावरण जे आहे ते कुठेतरी पाहायला मिळालं. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये हा जो संपूर्ण प्रकार आहे तो पाहायला मिळाला. शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेत आम्हाला आमच्या हक्काचं मराठी भाषिकांना न्याय मिळावा यासाठी कुठेतरी आम्ही प्रयत्न करतोय, मात्र कर्नाटक सरकार असेल, कर्नाटकमधील स्थानिक नेते असतील ते आम्हाला विरोध करतायत. महाराष्ट्रातून जे नेते कर्नाटकात मराठी भाषिकांच्या मेळाव्यासाठी जात होते त्या सर्वांना या कर्नाटकच्या सरकारनं बंदी घातलेली होती आणि याच्याच विरोधात शिवसैनिकांनी आक्रमक होत ही जी भूमिका आहे ती भूमिका घेतलेली होती. ऋतुजा,
निश्चित त्यामुळे सीमावाद पेटलेला आहे असंच म्हणावं लागेल. विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.